वैभववाडी तालुका सहकारी खरेदी विक्री संघ यांच्या वतीने आनंदीबाई रावराणे महाविद्यालय वैभववाडी येथील सभागृहात आज सहकार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सहकारी संस्थांची वाटचाल, जिल्ह्यातील सहकार क्षेत्राचे भवितव्य याबाबत चर्चा झाली. यावेळी व्यासपीठावर जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, संचालक दिलीप रावराणे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष तुळशीदास रावराणे, जिल्हा उपनिबंधक Bal Parab, chairman Pramod Raorane, vice chairman Ambaji Humbe यांच्यासह सहकारातील इतर मान्यवर उपस्थित होते. जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी शेती करत असताना शेतकऱ्यांनी शेतीपूरक व्यवसाय करायला हवा, जेणेकरून निसर्गाच्या लहरीपणावर आपल्याला मात करता येईल. निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकरी शेतीकडे पाठ फिरवत आहेत. यासाठी शेतीपूरक व्यवसाय निर्माण होणे आवश्यक आहे. सहकाराच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत करता येणार आहे. जिल्ह्यात जिल्हा बँकेच्या माध्यमातून अनेक संस्था उभ्या करून त्यातून शेतकऱ्यांना हातभार लावण्याचा प्रयत्न केला जात असल्याचे सांगितले.
सहकार क्षेत्रातील सर्व कार्यकर्त्यांचा एक सहकार मेळावा या ठिकाणी आयोजित झालेला आहे. त्या सहकार मेळाव्याच्या निमित्ताने आपल्यामध्ये उपस्थित असणारे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री, आपले सर्वांचे नेते आदरणीय नितेशजी राणे साहेब, माझे जिल्हा बँकेतील सहकारी सन्माननीय दिलीपराव रावराणे साहेब, सन्माननीय खरेदी विक्री संघाचे चेअरमन ज्यांच्या पुढाकारातून हा कार्यक्रमाचं आयोजन झालंय ते सन्माननीय प्रमोद रावराणे साहेब, सन्माननीय कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तुळशीदास रावराणे, जिल्ह्याचे जिल्हा उपनिबंधक सन्माननीय बाळ परब, सन्माननीय भालचंद्र साठे, सन्माननीय नासिर काजी, सन्माननीय सुधीर नकाशे आणि दिगंबर पाटील साहेब, उपस्थित असणारे व्यासपीठावरील सर्वच सहकार क्षेत्रातील मान्यवर, उपस्थित समोर बसलेले सर्व सहकारी बंधू आणि भगिनींनो, सर्व उपस्थित पत्रकार बंधू, खरं तर या तालुक्याला सहकार क्षेत्राचा एक पूर्व पूर्व असा इतिहास आहे. कारण पश्चिम महाराष्ट्राशी अनेक वर्ष राजकीयदृष्ट्या संलग्न राहिलेला हा भाग आहे आणि पश्चिम महाराष्ट्र हा महाराष्ट्रातील एक सहकार क्षेत्रामधला अग्रगण्य असा भाग समजला जातो की ज्याच्यामध्ये प्रत्येक क्षेत्रात सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत प्रत्येक गोष्टीमध्ये सहकाराचा सहभाग आहे आणि तशाच प्रकारची काहीशी कार्यपद्धती या तालुक्यामध्ये अनेक वर्षांपासून चालू आहे. मधल्या काळामध्ये कदाचित त्याची गती कमी झालेली होती, परंतु आज एकदा पुन्हा एकदा प्रमोदजी असतील, दिलीपराव असतील, या सगळ्यांच्या सहकारातून ही विचारधारा पुढे घेऊन जाण्याचं काम आपण सगळेजण करता हे बघून खरंच एक आनंद या निमित्ताने वाटतो.
जिल्हा बँक म्हणून या जिल्ह्यामध्ये आदरणीय नारायणराव राणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मागची अनेक वर्ष आम्ही अनेक सहकारी या जिल्हा बँकेच्या माध्यमातून या जिल्ह्यातील सहकाराला बळकटी देण्याचा प्रयत्न करतो आहोत. मागची चार वर्षापासून या बँकेच्या संचालक मंडळामध्ये आम्हाला मार्गदर्शक म्हणून आदरणीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब सहकारी म्हणून काम करतायत. आणि हे करत असताना या जिल्ह्यातील विकास सहकारी संस्था असतील, या जिल्ह्यातील दुग्ध सहकारी संस्था असतील, या जिल्ह्यातील प्रक्रिया उद्योग असतील, प्रक्रिया संस्था असतील किंवा मग तालुक्याचे खरेदी विक्री संघ असतील, जिल्ह्याचा खरेदी विक्री संघ असेल, या सगळ्याबरोबरच या जिल्ह्यातील बाजार समितीच्या माध्यमातून सुद्धा या जिल्ह्यातील शेतकऱ्याच्या उत्पादित मालाला योग्य बाजारपेठ मिळाली पाहिजे, योग्य बाजारभाव मिळाला पाहिजे. या दृष्टिकोनातून मागच्या दोन चार वर्षामध्ये अनेक निर्णय घेतले गेले, त्याची अंमलबजावणी करण्यात आली आणि आज त्याचे मूर्त स्वरूप आपल्याला येत्या काही कालावधीमध्ये पाहायला मिळेल. आता तुळशीदासजींनी या ठिकाणी सांगितलंय की खरं तर आपल्या जिल्ह्यातील तीस पस्तीस वर्षापेक्षा जास्त काळ पासून सुरू असलेली बाजार समिती, की ज्या बाजार समितीचं स्वतःच असं कार्यालय उभारण्या इतकी सुद्धा आर्थिक परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली नव्हती, त्या बाजार समितीला नितेशजींच्या पुढाकारातून जवळपास पाच कोटी रुपयापेक्षा जास्त रक्कम शासनाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या इतिहासात महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा की ज्या ठिकाणी अजितदादांसारखी मंडळी ज्या सहकारामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये काम करतायत त्यांना शासकीय निधी वापरता आला नाही किंवा ते वापरू शकले नाही, परंतु नितेश साहेबांच्या पुढाकारातून त्यांच्या आग्रहाने प्रशासनाला तो निर्णय घेण्यासाठी त्यांनी भाग पाडलं आणि पहिल्यांदा इतिहासामध्ये साडेचार कोटी रुपयापेक्षा जास्त निधी, शासनाचा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला. खरं तर एक दोन गुंठे जागा, दहा गुंठ्याची एक जागा ओरोसमध्ये मागच्या कित्येक वर्षापासून घेतलेली आहे की ज्या ठिकाणी स्वतःचं कार्यालय उभारण्यासाठी आज उद्या आज उद्या असं करत आपल्याला मागची दहा पंधरा वर्ष वाट बघावी लागली. अशा बाजार समितीला कित्येक एकर जमीन खरेदी करण्यासाठी आज सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या माध्यमातून आम्ही जवळपास दोन कोटी रुपये, दीड ते दोन कोटी रुपयाचं कर्ज मंजूर केलं आणि त्याच्या माध्यमातून आज भव्य दिव्य अशा प्रकारचा प्रकल्प त्या ठिकाणी नांदगाव येथे उभा राहिला की ज्या माध्यमातून आजचा जो शेतकरी आपल्या कष्टातनं आपली पिकं पिकवतील त्या पिकाला थेट बाजारपेठेपर्यंत पोहोचवण्याची यंत्रणा या बाजार समितीच्या माध्यमातून, त्या बाजार आवाराच्या माध्यमातून उभं राहते. आज जिल्ह्यामध्ये अनेक प्रक्रिया उद्योग उभा उभारण्यासाठी आपण पुढाकार घेतो आहोत.
काजूच्या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अनेक समस्या आहेत. त्यांच्या उत्पादित मालाला योग्य बाजारभाव मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून निर्णय घेण्यासाठी मागच्या दोन तीन वर्षामध्ये त्या काळामध्ये आमदार म्हणून त्यांचा सातत्याने पाठपुरावा होता आणि आज मंत्रिपद आल्यानंतर त्यांनी पहिला जर पुढाकार कुठला घेतला असेल तर या जिल्ह्यातील काजू उत्पादकाला त्याचा योग्य बाजारभाव मिळाला पाहिजे याच्यासाठी काही निर्णय घेण्याच्या दृष्टिकोनातून सारखा सारखा पाठपुरावा झाला आणि त्याचे दृश्य परिणाम आपल्याला या वर्षीच्या सीझनमध्ये हंगामामध्ये पाहायला मिळाले. कारण या वर्षी हा दर स्थिर राहण्यामध्ये खऱ्या अर्थाने जर कोणी पुढाकार घेतला असेल तर तो आदरणीय नितेशजी राणे यांनी घेतलेला आहे. आणि म्हणून या जिल्ह्यामधल्या या शेतकऱ्याला जर आपल्याला पाठबळ द्यायचं असेल तर खऱ्या अर्थाने सहकारातल्या कार्यकर्त्याला पाठबळ द्यावं लागेल, सहकार क्षेत्राला पाठबळ द्यावं लागेल. आदरणीय मोदी साहेबांनी सहकार से समृद्धी ही घोषणा देऊन या राज्या देशामध्ये इतिहासात पहिल्यांदा सहकार मंत्रालयाची स्थापना केली. आदरणीय शाह साहेबांच्या माध्यमातून या जिल्हा राज्यातल्या अनेक सहकारी संस्थांना वेगवेगळ्या शासनाच्या माध्यमातून, शासनाच्या योजनांच्या माध्यमातून आज पाठबळ मिळत आहे. विकास सहकारी संस्था की ज्या इतकी वर्ष आपण फक्त शेती कर्ज वाटप करत होतो, की ज्याच्या माध्यमातून फक्त जून महिन्यामध्ये पाऊस पडल्यानंतर आपल्याला शेती कर्जाचं वाटप झालं की आपल्या त्या विकास संस्थेचा कारभार संपलेला असायचा आणि त्याच्यानंतर आपण परत एक वर्षानंतर त्या विकास संस्थेचं कार्यालय कुठे आहे हे बघण्यासाठी तिथला शेतकरी जायचा. आज ती परिस्थिती बदलते आहे. आदरणीय शाह साहेबांच्या पुढाकारातनं केंद्र सरकारने या देशातल्या प्रत्येक विकास सहकारी संस्थाला संगणकीकृत करण्यासाठी पाऊल उचललं. ज्या विकास सहकारी संस्थेला शासनाच्या माध्यमातून एक रुपयाची मदत मिळत नव्हती, अशा प्रत्येक विकास सहकारी संस्थेला पूर्ण संगणक संच, त्याच्यासाठी लागणाऱ्या सगळ्या यंत्रणा, अशा प्रकारचे लाखो रुपये प्रत्येक विकास सहकारी संस्थापर्यंत या केंद्र शासनाच्या माध्यमातून मागच्या दोन वर्षामध्ये पोहोचले. आज तुमच्या विकास सहकारी संस्थेच्या माध्यमातून की ज्या ठिकाणी या इथल्या स्थानिक शेतकऱ्याचं जे खातं होतं, ज्या खात्यामध्ये मी किती रुपये कर्ज घेतलंय, ज्याच्यामध्ये शासनाचं किती आपल्याला व्याज परतावा मिळणार आहे, आपण त्याच्यामध्ये किती नेमकं पैसे भरले पाहिजे, आपल्याला नेमके हप्ते किती आहेत याची माहिती मिळण्यासाठी त्याला त्या विकास संस्थेपर्यंत जावं लागायचं आणि गेल्यानंतर सुद्धा तिथला जर सचिव त्या ठिकाणी नसला तर कदाचित त्याला परत दोन फेऱ्या माराव्या लागायच्या आणि मग आपण ज्यावेळी वर्षाच्या शेवटी एकदा कर्ज फेड करायला जातो त्यावेळी सचिव आणि तिथला कर्जदार शेतकरी याच्यामध्ये नेहमीच तंटे व्हायचे. आज ही गोष्ट अमित शहा साहेबांनी हेरली आणि या प्रत्येक विकास सहकारी संस्थेला संगणकीकृत करण्यासाठी एक पाऊल उचललं गेलं.
आपल्या आता प्रत्येक विकास सहकारी संस्थेचं सगळं रेकॉर्ड हे संगणकीकृत झालंय. पुढच्या वर्षीपासून आपल्याला आपली प्रत्येक एंट्री, जसं बँकेत गेल्यानंतर तुम्ही पैसे भरलात की तुमच्या मोबाईलवर तुमचा मेसेज येतो, तशा पद्धतीने विकास सहकारी संस्थेमधला व्यवहार सुद्धा इतका प्रत्यक्ष पारदर्शक अशा प्रकारचा कारभार करण्याची प्रक्रिया ही केंद्र शासनाच्या माध्यमातून होते की ज्याच्यामुळे इथल्या प्रत्येक शेतकऱ्याची संस्था ही सक्षम होण्यासाठी खऱ्या अर्थाने हातभार लागणार. आणि म्हणून या जिल्ह्यातल्या म्हणण्यापेक्षा प्रत्येक या संपूर्ण राज्यभरातल्या प्रत्येक विकास सहकारी संस्थेच्या कारभाराच्या बाबतीमध्ये जर सगळ्यात महत्वाची अडचण कुठली होती तर या विकास सहकारी संस्थेचा सचिव आणि त्या सचिवाचा पुरेसा पगार देण्यासाठी त्या संस्थेकडे पगार नसायचा, उत्पन्न नसायचं. आज त्याच्यामध्ये सुद्धा राज्य शासनाने एक चांगला निर्णय घेतला आणि या जिल्ह्यामध्ये जवळपास पुढच्या एक सहा महिन्यामध्ये नवीन शंभर पेक्षा जास्त सचिव त्या ठिकाणी नियुक्त केले जाणार आहेत. नवीन मुलांना त्या ठिकाणी नोकरीच्या संधी उपलब्ध होणार आहेत. आणि या सगळ्याच्या माध्यमातून तुमच्या विकास सहकारी संस्थेला सुद्धा केंद्र शासनाने जवळपास तीनशे पेक्षा अधिक वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय करण्याच्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत. ज्या यापूर्वी एकही व्यवसाय दुसरा करण्याची परवानगी नव्हती, आज तुम्ही कुठल्याही प्रकारचा व्यवसाय करायला जा, विकास सहकारी संस्थेला तशा प्रकारची परवानगी देण्याची भूमिका केंद्र शासनाने घेतलेली आहे. आणि म्हणून प्रत्येक गावातलं आर्थिक केंद्र हे या पुढच्या काळामध्ये विकास सहकारी संस्था म्हणून पुढे येणार आहे. दुग्ध संस्थांच्या माध्यमातून आज जिल्हा बँक म्हणून आम्ही सगळेजण पुढाकार घेतो. आम्ही एक संकल्प केलाय की या जिल्ह्यामध्ये प्रत्येक दिवशी एक लाख लिटर प्रति दिवस आपल्याला दूध संकलन झालं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून इथल्या या जिल्ह्यातल्या अनेक विकास दुग्ध सहकारी संस्थांच्या माध्यमातून, विकास सहकारी संस्थांच्या माध्यमातून आपण दुग्ध संकलन करण्याचा प्रयत्न करतो. या सगळ्यांच्या मागे जर आमचा कुठला हेतू असेल तर इथल्या या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला या शेतीबरोबर त्याचा पूरक व्यवसाय असावा. कारण ज्यावेळी शेती व्यवसायावरच फक्त आपण अवलंबून राहतो त्यावेळी मग निसर्गाचा मनमानीपणा असेल किंवा पावसाचं प्रमाण उलट सुलट असेल, उन्हाचं प्रमाण उलट सुलट असेल, या सगळ्यामुळे आपल्या शेती पिकावर विपरीत परिणाम होत आहे. वन्य प्राण्यांचा त्रास मोठ्या प्रमाणावर होतोय आणि त्यामुळे इथला शेतकरी म्हणतोय की मला शेती नको, शेती करण्यापेक्षा मग आपण दुसरं काहीतरी करू, आपल्या मुलाला कुठेतरी आजूबाजूला पाच दहा हजार रुपयाच्या नोकरीसाठी पाठवू आणि मग आपल्या अनेक शेतजमिनी या दिवसेंदिवस पड होत चालल्या. आणि हा जर प्रकार थांबवायचा असेल तर आपल्याला शेतीबरोबर शेतीपूरक व्यवसायाची जोड द्यावी लागेल आणि शेतीपूरक व्यवसायाची जोड देण्याची खऱ्या अर्थाने जर ताकद कोणात असेल तर ती फक्त आणि फक्त सहकार क्षेत्रामध्ये आहे. आणि म्हणून विकास सहकारी असतील, दुग्ध सहकारी संस्था असतील, प्रक्रिया उद्योग सहकारी संस्था असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून.
इथल्या शेतकऱ्याला, त्याच्या कुटुंबातल्या महिलांना, त्याच्या कुटुंबातल्या तरुणांना वेगवेगळ्या प्रकारच्या रोजगाराच्या संधी असतील किंवा व्यवसायाच्या संधी असतील या उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही सगळे सहकारातले कार्यकर्ते खूप प्रामाणिकपणे काम करतो. आज प्रमोदजींच्या पुढाकारातून हा मेळावा होतोय. मी येतानाच आमची राणेसाहेबांशी चर्चा झाली की खऱ्या अर्थाने अशा प्रकारची संकल्पना आज जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला घेऊन जावे लागणार, कारण राज्यकर्ते म्हणून काम करत असताना इथल्या शेतकऱ्याचा, इथल्या नागरिकाच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये सहभागी होण्याचा आणि ते दुःख त्याचं दूर करण्याचं आणि प्रत्येकाच्या घरामध्ये सुख आणून देण्याची जबाबदारी खऱ्या अर्थाने आमची सगळ्यांची आहे. आणि ती जबाबदारी पार पाडत असताना याला शाश्वत अशा प्रकारची हमी आपल्याला उपलब्ध जर करून द्यायची असेल तर अशा प्रकारचे उद्योग व्यवसाय या जिल्ह्यामध्ये आले पाहिजेत. आणि त्या दृष्टिकोनातून मागची वर्षभरापासून आम्ही सातत्याने नियोजनबद्ध काम करतो आहोत आणि त्याचे चांगले परिणाम हे येत्या कालावधीमध्ये आपल्याला सगळ्यांना दिसणार. आणि म्हणून या सहकारी संस्थांच्या माध्यमातून वेगवेगळ्या नोकऱ्यांच्या संधी उपलब्ध होत आहेत, वेगवेगळ्या उद्योग व्यवसायांच्या संधी उपलब्ध होत आहेत. आणि म्हणून आपण सहकारात नेमके कोण कोण काम करतो आहोत हे एकत्र आपल्याला ज्यावेळी समजेल त्यावेळी खऱ्या अर्थाने आपण सहकाराच्या माध्यमातून पुढे जाण्याची भूमिका घेऊ. आणि म्हणून सहकारी म्हणून आपली एकमेकांची ओळख झाली पाहिजे. आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये सहकार क्षेत्राला खूप चांगल्या संधी आहेत, खूप चांगल्या संधी या आपल्याला आपल्या उपयोगात आणाव्या लागतील आणि त्या उपयोगात आणण्यासाठी या सहकारामध्ये तरुणांचा, महिलांचा पुढाकार वाढला पाहिजे. कारण सहकार म्हटलं की तरुण आज म्हणतोय की सहकार सहकारी संस्था आहे तिथे नोकरी नको, परंतु एखाद्या हॉटेलमध्ये गेल्यानंतर दहा हजाराची नोकरी चालते. ही जी भूमिका आहे त्याचं कारण की या सहकाराला आपण एक वेगळी चांगली ओळख निर्माण करून देण्यासाठी या मागच्या काळामध्ये कमी पडलो आणि खऱ्या अर्थाने अशा प्रकारच्या उपक्रमांच्या माध्यमातून या सहकाराला एक चांगली ओळख आपण जर निर्माण करून दिली तर इथल्या इथल्या शेतकऱ्यांच्या मुलाला या ठिकाणी नोकरी करण्यामध्ये कुठल्याही प्रकारची कमी वाटणार नाही. आणि म्हणून आपल्याला त्या जिल्हा बँकेचा अध्यक्ष म्हणून, सहकारातला कार्यकर्ता म्हणून या निमित्ताने एकच सांगेल की सहकाराला उज्ज्वल भवितव्य आहे. सहकाराच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे आणि ज्या ज्या संस्थांमध्ये आपण काम करतोय त्या प्रत्येक संस्थेतला कारभार जर आपण प्रामाणिक आणि पारदर्शक अशा प्रकारचा काम कारभार जर करू शकलो तर निश्चितपणे या जिल्ह्यातला प्रत्येक नागरिक आपली प्रत्येक गोष्ट त्या ठिकाणी सहकाराच्या माध्यमातून करण्यासाठी पुढाकार घेईल. आणि मला असं वाटतं की अशा प्रकारची प्रवृत्ती वाढण्यासाठी, आपल्याला पारदर्शक कारभार करण्यासाठी, आपल्या कार्यकर्त्याला सहकारातल्या पाठबळ देण्यासाठी अशा प्रकारच्या सहकार मेळाव्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने ही प्रेरणा मिळू शकते. आणि म्हणून अशा या चांगल्या उपक्रमासाठी पुढाकार घेतल्याबद्दल या ठिकाणी प्रमोदजींचं मी मनापासून अभिनंदन करतो, दिलीपरावजींचं मनापासून अभिनंदन करतो की आपली ही केलेली सुरुवात आणि दोडामार्गच्या टोकापर्यंत घेऊन जाण्याची धन्यवाद.
या ठिकाणी जिल्हा बँक म्हणून आमची सगळ्यांची राहील आणि असे या निमित्ताने आश्वासित करतो. कारण खऱ्या अर्थाने सहकार्याची सुरुवात जर या जिल्ह्यामध्ये कुठून झाली असेल तर ती वैभववाडीपासून हळूहळू पुढे गेलेली आहे. आणि म्हणून तो वारसा, तो इतिहास पुन्हा एकदा पुन्हा पुढे आणण्याची भूमिका जी आहे ती आम्ही पार पाडण्यामध्ये निश्चितपणे यशस्वी होऊ असं या निमित्ताने सांगतो. पुन्हा या ठिकाणी मला या कार्यक्रमासाठी निमंत्रित केल्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आपल्या उपस्थित सगळ्यांना सहकार क्षेत्रामध्ये चांगलं योगदान देण्यासाठी मनापासून शुभेच्छा देतो. येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.